क्या हुआ, कई के वास्ते आए थे तुम, वो बोलो.
तो तीन महीने पहले जो भी हमारे खेत में आके जो उन्होंने मारा है, तो फिर बाद में से तीन महीने होने के पहले उनको जामीन करिए, तो फिर बाद में इतने जल्दी
जामीन.
जामीन नहीं होती तो भी इन्होंने करे. डिपार्टमेंट में कुछ चेकिंग ठीक से की नहीं ना, और जो टाइम पे चार्जशीट दाखिल करने की थी वो टाइम पे दाखिल करा भी नहीं उन्होंने, एक घंटा लेट करा और उनको जामीन मिली. तीन महीने के अंदर ही उन्हें सब छोड़ दिए, उनको पैसे दे के पूरे डिपार्टमेंट ने उनको छोड़ दिया.
पण पैसे
तो ऐसा रहेगा तो फिर मेरा भाई है और मैं है, फिर हम कॉलेज स्कूल जाते आते करते, फिर अभी ऐसा डर ही दिल में हुआ. और उसका आप बहुत इधर उधर बोलते फिरते कि छुड़ा के लाते हम, पैसे दे के ऐसा करते वैसा करते, और आखिर उन्होंने पैसे दे के छुड़ा के ही लाया है उसको.
आपकी मांग क्या है?
उसने ना उनको कड़ी से कड़ी सजा मिलना और उनको फांसी मिलना, और इतने जल्दी आरोपी छूटना जो मुश्किल होते हुए भी उन्होंने जल्दी छोड़ के दिया है, तो फांसी होना उनको और हमना न्याय होना हमना.
त्याची कडी सजा मिळेल. न्याय व्यवस्था पर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
ये जो पुलिस, आपका कहना है कि पुलिसों ने देर से चार्जशीट दाखिल की है, उनके खिलाफ में आपने एस पी साहब को मिले आज, तो क्या मांग की है?
उन्होंने बोला उन्होंने बोला कि मैं उनके पास मैं अर्ज दाखिल करके मैं उनकी चौकसी पूरी ठीक से करूँगी, तो और जल्दी से जल्दी उन्होंने करना और हमना न्याय चाहिए.
ओके.
क्या हम आपको इंसाफ नहीं दिए? इंसाफ के वास्ते है ये सब. बिना वजह का मेरे शोहर को मारे, मार के भी तीन महीने के अंदर छूटे हो. हम आपको इंसाफ होना.
नहीं तो
मेरे दो बाल बच्चे हैं और वो कैसा मेरा बच्चा कैसा बाहर फिरना, मुझे इंसाफ चाहिए.
इंसाफ दिया ना.
कैसे पैसे लेके और धमकी देते, मारते और छूटते. हमको बच्चे का बहुत डर है. देखो, हमको पैसा मांगते, पैसा दो बोलते, पुलिस स्टेशन में गए तो कहाँ से पैसा ला के देना? हाँ हाँ?
न्याय नहीं मिलेगा.
हमको न्याय होना, दूसरा कुछ नहीं होना, सजा को सजा होना.
आत्मजन न्याय.
काय झालंय प्रकरण, काय झालंय आणि काय मागणी तुमची?
आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला जायचं, साहेब आमचं चार्जशीट दाखल करा म्हणून आम्ही स कंपल्सरी त्यांच्यावर भेट घेतली, तर त्यांनी काय आम्हाला टोळातोळ उत्तर दिलं, आज करतो उद्या करतो, आमचं काम आहे तुमचं आहे काम हे, आम्ही तपास चांगला करतो. न तरी आम्ही दोन दिवस शिल्लक आहे म्हणून अं, जाऊन भेट घेतली साय सा स- सरांची, सर असं असं, तर आमचं कॉल बी रिसीव कधी केलं नाही त्याने आणि हे करायचं ते केलं.
काय झालंय
प्रकरण म्हणजे तीनशे दोन मर्डर केसमध्ये त्यांनी चार्जशीट न दाखल केल्यामुळे समोरच्या जे मर्डर करणारा व्यक्ती आहे त्याला जामीन मिळाली.
एस पी साहेबांना भेटला तुम्ही आज?
भेटलं.
काय झालं?
त्यांनी म्हणले प्रकरण बघून आम्ही का असेल कायदेशीर कारवाई करू. आणि पोलीस स्टेशन मग आपले तुळजापूर पोलीस स्टेशन पूर्ण तपास डुप्लिकेट केला आहे, पैसे घेऊन तपास डुप्लिकेट केला आहे.
मागणी काय तुमची?
ठीक आहे, मागणी काय आहे तुमची आता? तुम्ही काय मागणी केली?
मागणी म्हणजे आमच्या आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आरोपीला असं तीन महिन्याचं सुटत आले असले येत असली तर मग न्याय ह्याच्यावर आम्ही विश्वास ठेवायचा का नाही?
अ, सदरचा गुन्हा तुळजापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हा नंबर त्र्याण्णव ऑब्लिक पंचवीस खुनाचा गुन्हा दाखल झाला होता अ, सिंदफळ शहरामध्ये. आता सदर प्रकरणात अ, पाचही आरोपी अटक होते आणि अ, त्याच्यामध्ये अ, सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्सनुसार किंवा न्यायालयाच्या गाईडलाईन्सनुसार अ, ठराविक वेळेत दोषारोप दोषारोपपत्र चार्जशीट दाखल करणं आवश्यक होतं. तरी देखील तुळजापूर पोलीस स्टेशनचे जे तपासी अधिकारी आहेत त्यांनी सदर प्रकरणात अ, जे दोषारोपपत्र दाखल केलं आहे ते मेहरबान न्यायालयाने नेमून दिलेल्या अ, वेळेच्या दोन ते चार दिवस उशिराने दोषारोपपत्र दाखल झाल्यामुळे अ, सदर प्रकरणात अ, जे आरोपी होते अ, त्यांना अ, शुक्रवारी अ, मह- अ, मेहरबान प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी तुळजापूर यांनी डिफॉल्ट बेल अ, दिलेला आहे. आता सदर प्रकरणात जर वेळेत चार्जशीट दाखल झालं असतं तर अ, जे आरोपी होते त्यांना अ, जो डिफॉल्ट बेल आहे तो डिफॉल्ट बेल मिळण्याचं कुठलंही कारण अ, त्याच्यामध्ये नव्हतं. त्यामुळं अ, सदर जर प्रकरण बघितलं गेलं तर अ, खुनासारख्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये अ, दोषारोपपत्र वेळेत दाखल करण्याची आवश्यकता असताना देखील अ, मेहरबान तपासी अधिकारी असतील किंवा तपासी अंमलदार असतील यांनी कुठल्याही प्रकारचं गांभीर्य न घेता अ, उशिरा चार्जशीट दाखल केल्यामुळे सदरच्या तीनशे दोन सारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपीला न्यायालयाकडून जामीन मिळाला आहे, एवढंच म्हणतो.
किती दिवसात आरोपीला अं, जामीन मिळाला?
कमीत कमी नव्वद दिवसात चार्जशीट दाखल करणं आवश्यक होतं, पण त्यांनी कमीत कमी तीन ते चार दिवस उशिरानं चार्जशीट दाखल केलं.
उशिरा.